शरदचंद्र महाविद्यालयात तीन दिवसीय योगा शिबिराचं आयोजन. शरदचंद्र महाविद्यालयात दिनांक सव्वीस ते अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी क्रीडा विभाग अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष, राष्ट्रीय सेवा योजना यांच्या संयुक्त विद्यमाने तीन दिवसीय योग शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी या योग शिबिरात आज योगासंदर्भात मार्गदर्शन व प्रात्यक्षिक करून दाखवण्यासाठी पतंजली योग समिती कळंब तालुका सदस्य श्री राजाभाऊ खर्डेकर व रणसम्राट शारीरिक शिक्षण महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पाखरे सर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्राचार्य व कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर चाऊस एस ए यांनी पतंजली योग समिती कळंब तालुकाचे सदस्य श्री राजाभाऊ खर्डेकर व रणसम्राट शारीरिक शिक्षण महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर साखरे सर यांचा शाल, श्रीफळ व पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यानंतर श्री राजाभाऊ खर्डेकर यांनी योगासनाच्या विविध प्रकारचे प्रात्यक्षिक करून दाखवले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर एस व्ही खोंड व आभार राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर आर आर भिसे यांनी मानले. प्रसंगी महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. स्वयंभू मराठीसाठी प्रतिनिधी बिलाल कुरेशी, धाराशिव.